पालघर जिल्ह्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आरोप प्रत्यारोप, भ्रष्टाचार हे मुद्दे गाजत आहेत. आताच आपल्या माध्यमातून आपण नागझरी चरी या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा उपसरपंच आहेत, त्यांनी सरपंचावरती भ्रष्टाचाराचा आरोप केला होता. हे प्रकरण ताजं असतानाच आज आपण पालघर जिल्ह्यातील माकणे या ग्रामपंचायतीमध्ये आलेलो आहोत. ह्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा असाच प्रकरण आहे. आपल्यासोबत सरपंच आहेत प्रमोद शेलार. प्रमोद शेलार यांच्यावरती ज्या माकणेच्या उपसरपंच आहेत तनुजा घरत ह्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत. सर, काय बोलणार आहेत, तुमच्यावर हे भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत त्या संदर्भामध्ये?
सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. मी प्रमोद गंगाराम शेलार, माकणे ग्रामपंचायत थेट निवडणूक सरपंच पदावर आदिवासी असल्यामुळे तनुजा बबन घरत या माझ्यावरती आरोप करतात आणि तीन वर्ष कधीच आम्ही मी भ्रष्टाचार केला नाही आणि त्याच्यानंतरच का तर त्यांचं निलंबनाची केस चालू आहे. तनुजा बबन घरत यांच्या पदावरून दूर करण्याची शिफारस झाल्यामुळे त्या माझ्याबरोबर मांडवलीसाठी बोलतात की तुम्ही केस मागे घ्या, मी तुझे सर्व भ्रष्टाचाराचे मागे घेतो.
प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये असे प्रकरण घडत असतात, तर तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये माकणेमध्ये पण हेच प्रकरण घडत आहेत का सर?
नाही, आमच्या माकणे ग्रामपंचायतमध्ये कुठलाही भ्रष्टाचार झालेला नाही आणि होणार पण नाही. आम आमच्यावरती जे आरोप केले आहेत ते तिने मॅडमने सिद्ध करावे की भ्रष्टाचार केलेले आहेत. उलटच तनुजा बबन घरत उपसरपंच हे प्रत्येक कामात मनमानी कारभार चालवतात ग्रामपंचायतमध्ये. कोणा विश्वास कोणत्या सदस्याला विश्वासात न घेता, सरपंचाला विश्वासात न घेता हे आपल्या मनमानी प्रकारे काम कामकाज चालवते सर्व.
सर, बघायला गेलं तर तुम्ही एक सरपंच आहेत, मग सरपंच असून पहिला तुमचं प्राधान्य आहे, मग प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला पहिलं प्राधान्य नाही दिलं जात का?
नाही, त्या तनुजा बबन घरत त्या उपसरपंच प्रत्येक कामामध्ये त्यांचाच मनमानी कारभार चालतो आणि त्या प्रत्येक कामामध्ये त्या सांगतील तसंच वागायचं असा विचार त्यांचा असतो.
ज्या उपसरपंच आहेत त्यांच्यावर निलंबनाची वेळ का आलेली आहे?
उपसरपंचाने मनमानी कारभार करून लेटरहेड बनावट लेटरहेड छापलेले आहेत. लेटरहेड छापून त्या मॅडमने घरपट्टी वसुली करणे घरपट्टी वसुली करणे अशा प्रकारे बनावट लेटरहेड छापलेले आहेत. घरपट्टी वसुली करणे तसेच बिल्डरांकडून मटेरियलची खंडणी मागणे, मटेरियल मागणे अशा प्रकारे तिने बनावट लेटरहेड छापले.
हे कधी छापलेले आहेत, तारीख काय?
तेवीस अकरा दोन हजार तेवीस तिने घरपट्टी वसुली करण्याचे ख अध्यक्ष, सचिव, खजिनदार, रेवती बिल्डिंग यांना लेटर दिले. मग या उपसरपंचांना घरपट्टी वसुली करण्याचे अधिकार दिले कोणी? आणि ग्रामपंचायतचं लेटर हेड नसताना तिने बनावट लेटर छापून हा भ्रष्टाचार करण्याचा किती मोठा प्रकरण आहे.
असे अनेक मुद्दे चाललेले आहेत म्हणून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई आलेली आहे का?
अशा प्रकारे अनेक मुद्दे चालले आहेत त्याच्यावरती. आणि तिने तेरा आठच्या तेरा आठ दोन हजार चोवीसची एक ग्रामसभा घेतली, तिच्या लेटरहेडने अजेंडा काढला.
ग्रामपंचायत माकणेच्या लेटरने अजेंडा काढून तिने सही केली त्या अजेंड्यावरती आणि ग्रामसभा आली. ग्रामसभेमध्ये तिने सर्व ठराव अनलिगली सर्व ठराव घेऊन ग्रामसभा घेतली.
तुम्ही आत्ताच सांगितलेलं आहे का तुमच्या ग्रामपंचायत माकणे ह्याचं अनधिकृत लेटर हॅड छापलेलं आहे, पण त्यांनी आता काही दिवसा अगोदर सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल केलेला होता आणि त्याच्यावरती सांगितलेलं होतं की तुम्ही घरपट्टीचा भ्रष्टाचार केलेला आहे, ते प्रकरण काय आहे?
माकणे ग्रामपंचायतमध्ये मागील महिने काही विट ग्रामसेवक होता विठ्ठल झुंजार. विठ्ठल झुंजारने मला असं बोलण्यात आलं की हे बिल बिल पावत्या आहेत, त्या बिल पावत्यावरती सरपंच सही करतो आणि त्या बिल पावत्यामध्ये त्याने त्या घरपट्ट्यांच्या पावत्या ठेवून आणि मला फसवण्यात आलं. कारण ग्रामसेवक विठ्ठल झुंजार असं बोलला की सरपंच आणि ग्रामसेवकाला अधिकार आहेत घरपट्ट्यांवर सह्या करायच्या, आपण दोघांच्या सहीनुसार देऊ शकतो पावत्या.
मग आता जे जमा झालेले पैसे ते कुठे आहेत?
आणि त्या घरपट्ट्यांचे पैसे जमा करून कॅशबुकला एंट्री आहे त्याची, त्याच्याकडे आप आणि ते पैसे जमा करून जमा केलेले आहेत.
मग तुमच्यावरती ज्या उपसरपंच आहेत ते भ्रष्टाचाराच्या घरपट्टीचे आरोप करत आहेत, मग ते काय आहे?
भ्रष्टाचाराचा आरोप असा करते की ती तिच्यावरती निलंबनाची केस चालू आहे, त्याच्यामध्ये ती मला माघार घेण्यासाठी झुंजार ग्रामसेवक आणि तनुजा बबन घरत या दोघांनी मिळून मला त्याच्यात फसवलं गेलं की कुठेतरी सरपंचाला अडवून आपण याला माघार घेण्यात लावू अर्ज.
म्हणजे एकंदरीत तुम्ही हेच बोलत आहेत का त्यांनी तुमच्यावर जे घरपट्टीचे आरोप केलेले आहेत त्याचे पैसे तर जमा झालेले आहेत तरीही ती आरोप करते?
घरपट्टीचे पैसे जमा झालेले आहेत. आरोप कशासाठी करते ती की सरपंच कुठेतरी फसवू आपण त्याला आणि जो तिच्यावरती निलंबनाचा मी अर्ज केलेला आहे तो तिने मा मी मागे घ्यावा आणि मी कुठेतरी थांबावं, त्याच्यासाठी ते असे खोटे आरोप माझ्यावरती करत बसतो.
त्यांनी व्हिडिओमध्ये तुमच्यावरती एन ओ सीचा भ्रष्टाचार केलेला आहे, ती एन ओ सी कधी दिलेली आहे आणि तो भ्रष्टाचार काय आहे?
ती एन ओ सी आम्ही बावीस तीन दोन हजार चोवीस रोजी ग्रामसभेत विषय घेऊन ते एन ओ सी देण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये तनुजा बबन घरत स्वतः त्यांनी असं लिहून दिलं त्याच्यामध्ये की अर्जदार अटीनुसार फक्त माकणे गावातील बिल्डर मटेरियल सप्लाय हेच इमारतीसाठी लागणारे रेती, खडी, डबर, क्रॅशन इत्यादी मालाचा पुरवठा, इलेक्ट्रिशियन, रेत मिस्त्री, पेंटर, निगडीत असणारे कामगार यांना प्राधान्य देण्यात यावे, असं ते स्वतः तनुजा बबन घरत उपसरपंच यांनी तिथे उल्लेख करून दिलेला आहे. आणि सूचक म्हणून तनुजा बबन घरत असतानाच त्यांनी माझ्यावर खोटा आरोप केलेला आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.